नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी छाप निर्माण केली आहे. मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावरती प्रेक्षकांच्या मनामध्ये आपली एक वेगळी जागा निर्माण केली आहे. अशातच पारू मालिकेच्या चाहत्यांना एक धक्का देणारी बातमी समोर येत आहे. पारू मालिकेमध्ये एक भयानक ट्विस्ट येणार आहे. मालिकेमध्ये चक्क आदित्यचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे. नुकताच या मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये आदित्य ज्या ट्रेनने जाणार आहे त्या चेन्नईला जाणाऱ्या ट्रेनचा भीषण अपघात झालेला पाहायला भेटत आहे. या अपघातामध्ये आदित्य ज्या ट्रेनच्या डब्यामध्ये बसलेला असतो त्या डब्यामधील प्रत्येक जणाचा मृत्यू झाल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. यामुळे आदित्यचा देखील मालिकेत मृत्यू झालेला आहे का असा प्रश्न सध्या सर्वत्र उपस्थित होत आहे. पण यावर अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. आता मालिकेमध्ये खरोखरच आदित्यचा मृत्यू होणार की मालिकेमध्ये काही नवीन ट्विस्ट येणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक देखील अत्यंत आतुरतेने मालिकेच्या आगामी भागाची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, पारू मालिकेसंदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.